मित्रांनो, जय शिवराय. sai tamhankarचा आवडता पक्ष आणि नेता कोणता? अभिनेत्रीच्या उत्तराची होते चर्चा. marathi सिनेसृष्टीतील बोल्ड आणि बिनधास्त अभिनेत्री अशी sai tamhankarची ओळख आहे. saiने फक्त marathi इंडस्ट्रीज नव्हे तर bollywoodमध्येही आपली खास ओळख निर्माण केली आहे. saiने नेहमीच विविध धाटणीच्या भूमिका साकारत प्रेक्षकांना भुरळ पाडली आहे. तिची प्रत्येक भूमिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली. चित्रपटसृष्टीवर ती कायमच भाष्य करत असते. मात्र आता तिने राजकीय व्यक्तीवर आपले मत व्यक्त केले आहे. अलीकडेच saiने मुंबई तकला मुलाखत दिली. यावेळी तुझा आवडता पक्ष कोणता असा प्रश्न saiला विचारण्यात आला. यावर ती म्हणाली, sai tamhankar हाच माझा आवडता पक्ष आहे, कारण त्याला पुढे घेऊन जाणारे मीच आहे. पण राजकीय नेते कोणते आवडतात हे मी जरूर सांगू इच्छिते. मला नितीन गडकरी खूप आवडतात. त्यांचं काम मला खूप आवडतं. ते जसे बोलतात ते मला भयंकर आवडतात. मला बाळासाहेब ठाकरे हे धडाडीचे नेते म्हणून खूप आवडायचे. तसेच मला सुषमा स्वराज खूप आवडत होत्या. तसेच मला अटल वाजपेयी देखील खूप आवडायचे. पुढे ती म्हणाली, हे राजकारणातील मला माहिती असलेले आणि ज्यांचं आपण कौतुक आणि आदर करतो अशा व्यक्ती आहेत. बाकी राजकारणात मी ढ आहे हे मी मनापासून बोलते. राजकारणात कोणाचं काय सुरू आहे याचं मला अजिबात ज्ञान नसतं. मला एक माहिती आहे की आपण समाजातील सगळी माणसं आहोत. माणूस आणि माणुसकी ही एकच जात आहे. माझा त्याच्यावरच खूप विश्वास आहे. मी कुठे जन्माला येते हे माझ्या हातात नाही आणि इतर कोणीही कुठे जन्माला येतो हे कुणाच्याही हातामध्ये नसतं. त्यामुळे माणसाला माणसाप्रमाणे वागवणं हेच महत्त्वाचं आहे. तर नुकतेच saiचा श्रीदेवी प्रसन्न सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला आला. या चित्रपटात sai अभिनेता सिद्धार्थ चांदेकर बरोबर पाहायला मिळाले. यासोबत अभिनेत्री भूमी पेडणेकराच्या भक्षक सिनेमात sai दिसणार आहे. या सिनेमात ती पोलीस ऑफिसरच्या भूमिकेत आहे. भक्षक हा एक सत्य घटनेवर आधारित चित्रपट आहे. हा चित्रपट नेटफ्लिक्स या OTT प्लॅटफॉर्मवर 9 फेब्रुवारीला रिलीज होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर bollywood, स्पोर्ट्स आणि देशाबद्दल रोजच्या रोज महत्त्वाच्या अपडेट्स हवे असतील तर तुमच्या भावाच्या marathi चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.